नमस्कार, मी आकाश. मी आपलं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपल्याला आज दाखवतो आहे आम्ही एक अ, अशा ठिकाणी पार्टी करू किल्ला. व्हेजवाल्यांसाठी व्हेजची पार्टी आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेजची पार्टी, असे दोन पदार्थ बनत होते करून. हे आम्ही हय बाबू बाबाच्या वरती हा फार्म हाऊस बांधलेला आहे. थंय नेपाळी रावतात. थंय आम्ही फार्म हाऊसवरती पार्टी करू किल्ला ह्या तुमका दिसत आसा आत्ता. आणि हय आम्ही कशी काय पार्टी करतलाव, कसं काय सगळ्या गोष्टी करतलाव ह्या तुमका मी पुढच्या व्हिडिओत दाखवतलय, तर तुम्ही ऐका आणि बघूया मटण कसा चुलीवरचा बनता, चुलीवरच्या गोष्टी कशा होतात, रानात पार्टी करू किती मजा येता, काय येता, या सगळ्या गोष्टी मी तुमका दाखवतलय. जेव्हा आणि एन्जॉय करा. जय श्रीराम. बघा, कधीतरी आयुष्यात थोडासा वेळ काढून स्वतःसाठी पण वेळ दिला पाहिजे, कारण आपण काय हजारो वर्ष जगणार नाही आहोत. आपण जेवढे पण वर्ष जगणार आहोत या पृथ्वीवरती तेवढे वर्ष फुल एन्जॉयपणे माणसाचं आयुष्य असलं पाहिजे करून, की आयुष्याच्या म्हातारपणी आपल्याला असं वाटलं नाही पाहिजे की राहून गेलं, मी कामात एवढा व्यस्त होतो, मी माझ्या आपल्या माणसांना वेळ नाही दिला, मी माझ्या परिवाराला वेळ नाही दिला, मी माझ्या ज्या आवडत्या गोष्टी होत्या त्या केल्या नाहीत, निसर्ग सौंदर्यात गेलो नाही, एवढं सुंदर गाव असताना मी गावातही गेलो नाही करून. तर प्रत्येक गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला आपल्या ह्या गावाच्या ठिकाणी, म्हणजे आपण जिथे जन्माला आलो, आपल्या आजोबांची पूर्वजांची जिथे जागा आहे तिथे आपण आलो, तिथे आपल्याला जाऊन भेट देता आली पाहिजे. आपल्या मुलांना, आपल्या आईवडिलांना, जर आजीबाजू आजोबाजू आजी आजोबा गावाला असतील तर त्यांना भेट दे दिली पाहिजे. आपल्या नातवंडांना, पतवंडांना किंवा आपल्या मुलांना घेऊन गाव दाखवलं पाहिजे. जर आपण गावाची ओढी गोड लावू मुलांना तर ती त्यांना लागेल आणि तेही गावाला येतील करून. सुट्टी घालवण्यासाठी दुसरं ठिकाण जाण्याची गरज भासणार नाही त्याला. आपलं निसर्ग सौंदर्यात नटलेलं हे पर्य पर्यटन स्थळ म्हणजे आपलं हे गाव आहे. त्या गावात येतील आपली मुलं आणि मुलंही आनंदात एन्जॉय करतील आपलं गाव, आपल्या पूर्वज जिथे राहतात पूर्वजांच्या घरात येऊन राहतील, ओरिजिनल विहिरीचं पाणी पितील आणि ऑर्गॅनिक पद्धतीने सगळ्या गोष्टी ज्या शेती केल्या जातात, पिकवलं जातं, त्याचा आस्वाद घेतील. तर अशा ठिकाणी तुम्ही यावं. अख्खा फार्म हाऊस बाबू काकांचा आहे. बाबू काकांनी डेव्हलप केलेला आहे. याच्यामध्ये ही जागेला जे कंपाऊंड मारलेलं आहे, या कंपाऊंडच्या आतमध्ये काय काय कारनामा आणि काय काय शेती केली जाते ही तुम्हाला मी दाखवणार आहे. आता आता आपण थेट त्यांच्याकडेच घेऊन जाऊया कॅमेरा आणि त्यांना काही प्रश्न विचारूया, बघूया.
भाऊ काका, पहिली गोष्ट म्हणजे हा फार्म हाऊस जो इथे बांधायचा आहे तो इथेच बांधायचा असा विचार का आला मनात?
ते कसं असं घर, शेतात घर असावं. पहिले एक घर बांधलं होतं चारू आणि दीपक आपल्या बागेमध्ये.
बरोबर.
ते आमच्या आईने बघितलं आणि आईने सांगितलं की असंच घर एक असावं शेतात. आणि आमच्या पूर्वजांचं पण वाडे शेतात असायचे. ते आता काय ते वाडे म्हणजे हे झाले, म्हणजे बैल वगैरे नसल्या कारणानं ते पडले पडले म्हणून.
हा, म्हणजे ढोरांचे वाडे.
हा, म्हणून शेतात एक घर असावं, त्याच्या इच्छेसाठी हे घर बांधलं स्वतः. एक छोटंसं घर बांधलं होतं अठरा सालामध्ये आणि एकोणीस सालामध्ये कोविड कोविड आला.
हा बरोबर.
हा, मग ते घर बांधण्याच्या नंतर मग इथे लोक ना राहायला लागले. माझा भाऊ आला होता मुंबईवरून, तो फॅमिली क्वारंटाईन मध्ये इथे राहिला होता.
क्वारंटाईन क्वारंटाईन राहिलेले आहे.
व्यवस्था नव्हती तिथे, फक्त असंच घरच होतं ते. ते संडास, बाथरूम, लाईट वगैरे असं काही नव्हतं.
बरोबर
मग ते आल्यानंतर मला समजलं की गैरसोयीचं आहे. मग ताबडतोब मी एक पाठी पडवी काढली आणि ते संडास, बाथरूम, किचन वगैरे असं बनवलंय.
बरोबर.
हॉल आहे, बेडरूम आहे, लाईट घेतली, विहीर खतली, विहीर पण आहे, पाण्या सगळी इथे व्यवस्था आहे. पाण्यापासून लाईटीपासून सगळी व्यवस्था इथे केली.
म्हणजे सग घराचा सगळा सामान आहे घेऊन येणार ते राहू शकतास.
हा, नंतर तो राहिल्यानंतर मला समजलं, ज्यावेळी भाऊ माझा राहिला नाही ते कोविडमध्ये, की ते गैरसोय झाली, काहीच सोय नव्हती, कधी असंच होतं, म्हणजे शेड टाईप होतं ते.
हा बरोबर. होय होय
नंतर मी एक घराचं रूपांतर केलं. मग ते घर बी बांधले, खळं वगैरे केलं, अंगण केलं.
बरोबर. पुढे हे सगळं चौकट वगैरे दिसतंय.
हा, अंगण केलं ना. आता काय, आता इथे म्हणजे कामगार राहतात, म्हणजे कोणी इथे पार्ट्या वगैरे करतात, एन्जॉय करायला येतात.
बरोबर
गावातले लोक सुद्धा इथे पार्ट्या वगैरे करायला येतात इथे.
बरोबर.
म्हणजे अलिप्त ते अधिकारी पण आले होते. आमच्या पंचायती, ग्रामपंचायत अधिकारी पण इथे एक रविवार कोकणा इथे आले होते. वरती इकडे पायरीची झाडं लावली आहेत, ती बघ, पायरी पुरी पायरीच आहे ती, हापूस नाही, पायरी.
अच्छा, पायरी आंब्याची
आणि त्यांच्या मुळामध्ये ना प्रत्येक चिमूट चौस असं भाजीपाला वगैरे लावलेलं आहे.
लावलेलं आहे.
दुपी या साईडला माड लावलेले आहे,
बरोबर.
ते बघ, ते काकडे वगैरे आहेत त्याच्यात.
आणि त्यात काकडे आपण बघूया ते जाऊन, पण आता आधी
नंतर माड लावल्याच्या नंतर ते मिरी मिरी लावलेली, मिरी, काळा मिरी.
काळा मिरी.
त्याच्यानंतर वरती हापूस आणि केसर कलम आहे त्या साईडला.
अच्छा, त्या साईडला.
छोटीशी जागा आहे पण आहे तिच्यात काही नाही का. भात पण लावलाय, हे भात आहे, हे भात पण लावलेलं आहे.
अच्छा, हे भात तर दाखवलंय मी का.
बातमी काय ते?
आणि त्याच्यानंतर आम्ही उन्हाळ्यामध्ये आम्हाला पुरणारी, म्हणजे विक्रीसाठी नाही, काय काय करतो, पालेभाजी करतो, पालेभाजी करतो, मिरची, कोथिंबीर, टमाटे, म्हणजे आपलं आम्हाला पूर्ण येत, आम्ही विकत घेत नाही उन्हाळ्यामध्ये.
हम्म बरोबर बरोबर.
उन्हाळ्यामध्ये ते कामगार नेपाळी वगैरे असतात ना, तर मग ते करतात, कोथिंबीर करतात, पालेभाजी करतात, मिरची, टमाटे, ते सगळे गोष्ट आम्ही विकत घेत नाही, आम्ही स्वतः करतो. नंतर काकडी असते, नंतर ती काय ती दुधी भोपळा, म्हणजे कमी पाण्यात होणारे भाजीपाले आम्ही इथे पिकवतो.
हम्म
कमी पाण्याचे, म्हणजे पाणी इथे मूलभूत गरज कमी आहे पाण्याची.
बरोबर. पण मी काय बोलतोय, भाजी आणि ही सगळी ती बाराही महिने करतात की फक्त पावसाळा पकडून करतात?
सगळे आहे ते. नाही नाही, बाराही महिने मी करतो.
कारण थंय बावडी मारलेली आहे, तिथे बावडी मारलेली आहे.
मारले, होय होय, बावडे विहीर आहे तिथे.
त्या बावडीच्या इथे पण आपण जाऊया.
पाणी आहे, चांगलं आहे माझ्या विहिरीला पाणी. मी इथून पाणी दोन घरी पण हे पाणी नेलेलं आहे आज. ग- पाणी जर तिकडचं कमी झालं तर इकडचं आम्ही घेऊन जातो.
बरोबर.
माझी
पुन्हा घे, पुन्हा घे बबलू. ह्या बघा, ह्या हा मटान, ह्या हे पार खातेले ते बघा, एवढा मटान हा. वा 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 वा. आमचे स्पेशल एकदम जेवण बनवणारे दुसरे कलाकार अं, यांनी बनवलेलं मटण अं, मी गेल्या टायमात खाल्लेलं आहे करून. त्याच्यानंतर मी चिकन सोडलंय, म्हणजे असं असं त्यांनी केलेलं आहे म्हणून नाही, पण पार्टी पार्टीकच होता तेव्हा मी. हे आमचे भरत अंकल आहेत. भरत अंकल स्पेशल जेवण भारी बनवतात. खरंच त्यांच्या आजची चव म्हणजे एकदम टेस्टी आहे. आम्हाला सांगितलं आमचं व्हेजचं जेवण ते भरत काकाच बनवतील, पण हे भरत काका काय हकडी वरती बघणार नाही करून. काका हकडी वरती बघ तरी.
त्यांचा उपवास आहे, ते आज बघत नाही आम्ही.
काम, हा अच्छा, काम चालू आहे तुमचं.
इकडे खातो आहे.
अच्छा या हे हो, बरोबर.
हे कापतो आणि खातो आहे.
काय खातोय?
हे टमाटे धुले ना तू?
बोलत नाही तो, टमाटे कापताना बोलत नाही.
हा.
हा पूर्ण सिनारिओ असा आहे बघा.
ते आमचे काका मोठे ला- भजनामध्ये लाडू द्यायला मग एक्सपर्ट असते.
तवशी गुल होतात.
चौथी होते, चौथी लावल्यासारखेच आहेत, चौथी लावल्यासारखेच आहेत.
रात्रीचे देवचारासारखे फिरतात हे प्रत्येक घर.
सेक्युरिटी लागते एका काकासाठी.
टोमॅटो या खोबरा किस्ता आमचो आटो टिटो अमुक भेटो आशू आहे की इटो इटो विठ्ठल आमचा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जय श्रीराम, नमस्कार.
हा, म्हणजे मग मग परत सुई मारायची. हा.
ओ हा एक छोटो कलाकार इलेलो हा. ह्यो बघा, ह्यो छोटो कलाकार ह्यो हा. हा आमच्या भजनामध्ये चक्की मस्त वाजवतो. नाव तुझं काय बेटा? रेयांश. रेयांश, तू चक्की वाजवायला स्वतःची चक्की आणलेली की तिथली चक्की घेऊन वाजवतोस?
त्यांच्या वडिलांची आहे, पू- पूर्वजांची.
तेच. अच्छा, पूर्वांची चक्की आहे.
ते चक्की कोणाला देत नाही. सागर त्यांच्या वडिलांकडे, सागरकडे, सागरकडे हिराकडे गेले.
बरोबर, याच्याकडनं इलेली आहे. सागर काय आपण सागर काही दिसत नाही.
त्याचे चुलते संजय राऊत पटेल, ते कॉन्ट्रॅक्टर आहे. ते चक्की वाजवायला एक्सपर्ट आहे. तर आता वेळ मिळाला नाही याला, ते अडचणीत आहे सध्या.
कुठे आहेत ते? व्हॅकेशन वरती गेल्यात सध्या ते. हे सागर राऊत आहे.
आणि ते सागरचे मुलं म्हणजे लाडू जमा करण्यामध्ये एक नंबर आहे त्यांचा.
चूल बिल घातले चूल.
काढलं काढलं चल.
चुलीवरचं जेवण, चुलीवरचं जेवण आज.
ते कोणते पण आई वडिलांचे, भावाचे, बहिणीचे, मावशीचे, काकीचे घरी लाडू करतात.
या बघा, चुलीर जेवण चाललेला.
हा, म्हणजे चुलीवरचं जेवण आहे इथे गावचं.
हा हा
तुम्ही नेहमी गॅस करता, आता हे चुलीवरचं जेवण आहे इथे. हे व्हेज आणि तिकडे नॉन व्हेज बनवू आहे. आमच्या वाडीतल्या पोरांनी जवळजवळ पंधरा पन्नास टक्के व्हेज झाले आणि पन्नास टक्के नॉन व्हेज आहे.
हा हे पाहिजे बा. बरोबर.
चांगली संकल्पना नॉनव्हेजची. म्हणजे आमची वाडी नाही काकाची, एक एकीची आहे,
बॅलन्स राहा बरोबर. बॅलन्स बॅलन्स
बरोबर.
एकीची आहे वाडी. म्हणजे एकाने जर निर्णय घेतला तर पटकन तो निर्णय होतो.
बॅलन्स राहू आहे वरचा खालचा.
आता काय झालं तुला सांगतो, अं, आमची भजनाची पेटी जुनी होती सूर्यकांत राऊतांची,
काय काका
हा
ते विक ते विकत होते, ते आमची वाडीने विकत घेतली
काय बाया?
बरोबर
आणि सूर्यकांत राऊतांना आम्ही ते पैसे दिले.
ए काका सोलकडी बनव.
बरोबर.
पण ते ज- जरा जुनी झाल्यामुळे ते ह्या बुवांना कसं जरा नवीन घ्यायला
आहे सोलकरी काय आहे
हार्ड वाटायला लागलं.
हार्ड होत. मी त्यांना काय सांगत होतो, तुम्ही म्हटलं ही घ्या पेटी तुमची हाच पेटी.
एक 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 राऊंड मारून येतात. हे तरी
हे बुवा नाराज झाले. नाराज झाल्यानंतर तिनेच ठरवले, हा म्हणता पन्नास हजाराची पेटी घेऊन मोकळे.
बरोबर.
आणि ह्या वर्षी धुमधाम भजन केले, भजन मस्त झालं.
म्हणजे पोरात एकील आमच्यात लय आहे करून.
एकी हा म्हणजे एकाने जर निर्णय घेतला तर झटकन तो निर्णय होता.
बरोबर
आता वाढीसाठी काय नाही, मग पटकन ते पटकन हे करतात, ते उभे राहतात.
बरोबर. आता पार्टी पार्टीच बघा ना, काल रात्री ठरला बारा एक वाजता.
म्हणजे लोक एकत्र येऊन खाऊ, पार्टी करणं म्हणजे हे एकत्र येऊन येतात.
एकत्र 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 हेच
आता एकत्र जेवणात जी मजा आहे ती घरी जेवणात मजा नाही. तू काय झालं मी काय झालं हे नाही.
नाही नाही. आणि अजून एक मोठी गोष्ट म्हणजे काय काय माहिती आहे, मुंबईत काय आम्ही एकटे एकत्र नसतं.
हा
आम्ही येतं लावते आता कधी भेटतं लाव.
आता आता विनायक राऊत व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही दोन्ही तयार त्याच्या मग इथे नॉनव्हेज इथे व्हेज.
बरोबर बरोबर. आणि या विना विनय काकाचा अजून एक धन्यवाद मानतोय. आम्ही कधी मटण किंवा जेवण बनवून बोलवलं तर माझा ह्या कामात त्या कामात असा कसला कारण कधीच दिलेला नाही करून.
नाही काम करता येणार नाही तर तुमच्या बाबतीतच नाही. मी मी माझे कामगार असतात ना, दहा दहा पंधरा, मी बाहेर जेव्हा कामगारांना घेऊन जातो कामं करण्यासाठी, लोकल आहे नेपाळी, पंधरा पंधरा कामगार असतात, कामगार पण तोच सांभाळतात.
हम्म.
ते का स्पेशल जेवण बनवण्यासाठीच मी घेऊन जाते, पण तो असं नाही काम कॅन्सल करून जेवण बनवण्यासाठी तो यायचा.
बरोबर बरोबर बरोबर.
असं पंधरा
तो एक स्पेशल स्पेशल माणूसच स्पेशल आहे तो.
पंधरा पंधरा माणसाचं जेवण करतात तो एका टायमाला.
कसलं खुश आहेत ना मारल्यात.
आणि थंय चाललेला ती चूल ठेवलेली आहे, त्या चुलीवर चाललेला चुलीवरची स्पेशल जेवण आहे बघा.
हा चुलीवरचं जेवण आहे बघ, चुलीवरचं जेवण स्पेशल चुलीवरचं जेवण. आणि हे मुंबईचे आता मुंबईत कामगार काम करत आपल्या कधी काम करत नाही, ह्यांका भांडी घासून तरी भांडी घासतली होती.
होय होय.
ह्या मोठा महत्वाचा काम ह्या हा असा आला.
या स्वतःच्या मनाने करतात ते.
तो तो काचचा बघ कसं मुंबईला मुलगा तो काचचा बघ कसं तो मुंबईला मुलगा बघ, तो तिकडे टमाटा कापतोय, घरात कधी कापले नाही टमाटे
बरोबर बरोबर
विराट आधी मिरची काप रे, मिरची.
हे कापतात तो. कारण घरात ते का लोकांना काम काम करूची वेळच नाही. पण हा ह्या कसा एकत्र करणे सगळ्या सगळ्यांनी एकीचे पण एकीचे पण एकीचे पण
बरोबर बरोबर. आता सागर राऊत तुम्ही इथे याल जरा थोडंफार.
माझ्या मध्ये स्टार टीमचे मालक
नाही नाही सागर राऊत तुम्ही इकडे या जरा. जा खुर्ची घेऊन या सागर.
वेळ नाही आपल्याकडे.
अरे काय नाही, ते लोक करणार आता, काय टेन्शन नाही करू. आता एवढी मान्य म्हणजे पोरा किती आहेत ती. आता आम्ही तुमची भेट करून देत आहे ते आमचे यंगस्टर मित्रमंडळाचे संघमालक अध्यक्ष, जे आम्ही
अध्यक्ष काय
नाही म्हणजे चांगले आहे.
कार्यकर्ते होत नाही करून पण संघटित सर्वांना ठेवणारे एक प्रत्येक प्रत्येक मनी हे सगळे विखुरलेले असतात, पण त्यांना एक जोडणारा एक धागा असतो.
हा सग बरोबर धागा असतो.
तो धागा याचं काम हे करतात. सागर गोष्ट मी सांगते ती पोरांका सांग करून.
की माणसाक लय टेन्शन असता करून पोरांका का आपण आपले बापदादे ते गव्हर्नमेंटच्या जॉबला होते करून. आता अशी पिढी आहे की जी गव्हर्नमेंट जॉब नाही राहिली आहेत पूर्ण, प्रायव्हेट कंपनी आहेत करून. पण आता यंगस्टर लोक आत्महत्या करायला लागलेत. मी खूप साऱ्या लोकांना पोरांना बघितलंय की कसल्या कसल्या छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घेऊन आत्महत्या करतात. त्यानंतर असं म्हणजे एकाची लागली तर सगळ्यांची लागतात. आता ह्या ट्रेंड कशामुळे येईल यांका आपण काय सांगू शकतो मार्गदर्शन, तर सांग जरा.
मार्गदर्शन तर याच्यात एकच मला सांगावं लागेल. स्पेशली मी माझ्या वाडीतल्या भावांना सांगितलं पण आहे की तुम्हाला कधी कुठल्या गोष्टीचं टेन्शन असेल, घरात कुठे बोल- बोलू शकला नाही तर तुमच्या जे जवळचे असतील, उदाहरणार्थ इन केस मला सुद्धा वाटतं तुम्हाला बोलायचं की माझ्याशी बोलणं करून काही होईल, तर बिंदास त्यासाठी मी तत्पर आहे की या गोष्टीला पाठपुरावा करेन. त्याशिवाय अं, आताच्या पिढीला स- खरं सांगायला गेल्यावर पहिलं आपल्या ह्याच्यात म्हणजे आपल्या टायमाला तरी ग्रॅज्युएशन हे खूप चांगलं होतं, त्या लेवलला जॉब मिळायचे.
तर हे दोन एका गेले,
बरोबर
आता ग्रॅज्युएशन करून काय उपयोग नाही, ग्रॅज्युएशन नंतर डिग्री पुढची घेणं खूप इम्पॉर्टंट आहे.
भात एक आता एक मटण एकच असं होतं.
बरोबर
त्याच्यावरच तुमची भवितव्य आणि सॅलरी डिपेंड्स असणार.
बरोबर बरोबर.
एक भात एक रस्सा गेलो ना.
एवढं
आता अं, हे जे आमचे पॉवर आहेत करून हे सगळे हे एक पहिले छोटे बारके बारके होते, एवढे एवढेसे पॉवर आता मोठे झाले आहेत करून. तर माझ्या मते संपूर्ण आयुष्य एन्जॉय करण्यासाठी आपल्याला बनवलेलं आहे देवाने. हा एक एक टेन्शन घेण्यासाठी बनवलेला आहे. आमच्या भाई काकाक जाऊन विचारा एका डोळ्याची किंमत काय असता कळता. वाईट जरा डोळे बंद केले तर आपण काय बघू शकत नाही. आपल्याला निसर्गाने एवढे डोळे दिले आहेत आणि निसर्गाने एवढं बघण्यासारख्या गोष्टी दिल्या आहेत, तर माणसाने कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नाही घेऊन माणसाने विदाऊट स्ट्रेस फ्री लाईफ जगायचं असेल तर आलं पाहिजे गावाला.
ज्या गोष्टीचा आहे त्याचा आस्वाद घेतला पाहिजे.
बरोबर, जे आहे त्याचा आस्वाद घेतला पाहिजे. आणि आमचे पॉवर करतात, येतात आवडीन आवडीने कार्यक्रम करतात आणि आमची मोठी माणसं पण त्याच्यात इन्व्हॉल्व होतात, ते आमची जेवणा बिवणा करून कामं करतात, यांचेही धन्यवाद. आणि आता मी दुसरी एका माणसाला तुम्हाला भेटवणार आहे. आता तो माणूस त्याला वेळ भेटला तर तो ये. सचिन राऊत यांचं आम्ही आमच्या या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे, कारण ते तळे बाजारला गेलेले, तळे बाजारात ना, ते चिकन घेऊन येले. जवळजवळ सोळा किलो चिकन आणले यांनी, दोन किलो माझ्या घराकडे गेला, बाकीचा हई इला करून. तर मी एक प्रश्न विचारतोय सचिनाक. सचिन,
चौकात जातो हे स्वप्न एका थंय घेऊन जा,
तुका गावा किनार कसा वाटता?
पुंजाई दिसता.
गावात असं वाटतं की मी मुंबईत जाऊच नाही परत.
त्याच्याकडे घेऊन जा, दादाकडे
बरोबर, ह्या तुझं वाक्य मला लय आवडला, मनाक एकदम भिडला करून.
एकच वाक्य आहे की मुंबईत जाऊच नाही परत, कारण इथे मन मस्त की शांत निर्मळ वाटतं जरा.
कारण हैसर खूप पुंजाई आहे.
बरोबर, जर हे पैसो येत असलो तर तू हेच बसशील.
हयच रावलं.
होरंड्यामध्ये रवलेलो सांग.
माका सांगलंय ना कोणी आता बॅग घेऊन गावात जाता, मी एका पायावर बॅग घेऊन तयार आहे.
ए आकाश, आकाश,
हा,
कारण हैसर बहुत आहे.
ह्यो हा इन्या काकान केलेलो रस्सो,
वा वा वा,
सुंदर वास, छान सुंदर वास आहे.
याच्यासाठी आम्ही गावात घेत आहोत. ह्यो मुंबईत खंय जरी गेलोस ना तरी असं गावत नाही.
करटेट, वा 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 सिद्धू,
पडत ते पुन्हाच म्हणत थंड पाणी पडलं.
आणि ते करटेसून खावची मजा पण वेगळी आहे.
खोबरा पण बदलून भेटता ना त्यात.
सर्व गेम करते बरं.
वय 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 गेम सगळं करटे रा सचिन बोलला बरोबर आहे.
आता ना खरं सांगतो, तोंड फोडून मारीन त्याच्यात तुला.
आणि यो शिव्या खाणारो माणूस आमचो.
बायकोच काढतो आई भाऊ आईल्यापासून खा खा खाता.
थैसर घे, थैसर घे.
सचिन म्हणतो तर खोटा नाही.
ह्यो टेस्ट नावा टेस्टच्या नावाखाली चार पाच वाटे पिला नाही की.
एकदाच खात्यानंतर बाहेर काढता.
हा हा वाव,
व्हेजवाल्यांसाठी
व्हेजवाल्यांसाठी एक एक या या यात काय काका?
हा राईस केलेला आहे, वडा वडा कोलम राईस, वडा कोलम राईस.
हो, वाडा गुलाब राईस.
डाळ बनवली, ही काकडी लावली होती, काकडी काकडी आहे, काकडी तिथे ही आहे, ती लिंबी नाही तिकडे, काकडी काकडी
आणि काका या बाजूचा पण दाखवूया काय? काकडीची वेलीच्या बाजूकाच आम्ही या केला बघा. काकडी, लिंबी, आंब्याचं झाड, ते बावडी आ.
आंबा झाड बावडी आहे, ते मिरी तिकडे मिरी जे आहेत, मिरी आहे
त्याच्यानंतर ते साठी एक वांगी लावलेली आहे, काळी मिरी केलेली आहे, थंय ही भात शेती आ.
ती पण काकडी आहे, भाजी निसर्गरम्य आहे सगळं.
निसर्गरम्य वातावरणात हे काम चाललेलं आहे आमचं. पोल्युशन फ्री, एक पैशाचं पोल्युशन नाही.
इथे काय आहे आकाश, फक्त उत्पन्न देणारे झाडं मी लावलेली आहेत बस, बाकी शोची झाडं इथे नाही लावत मी.
बरोबर बरोबर. जे आपल्याला खायला रुटीन होणार करून आपण विकत आणायचं नाही, इथेच करून खायचं.
हा बस, काय झालं किती एका कोपऱ्यात किती उत्पन्न मिळतं, म्हणजे कमी जागेत उत्पन्न भरपूर,
हा, हे एक एकाच एवढ्याशा जागेत म्हणजे लावून.
किती उत्पन्न, लाखो रुपयाचं उत्पन्न इथे मिळतं इथे.
बरोबर बरोबर. पण कर
इथे काही भरपूर जमीन पाहिजे अशी काही नाही. मी आता इथे काकडी लावली आहे, भोपळा लावला आहे, मिरची लावली आहे, टोमॅटो लावली आहे, वांगी लावली आहेत, चिबूड आहेत, कलम आहेत, आंब्याची कलम आहे, पायरी आहे, केसर आहे, हापूस आहे, मिरी आहे, लिंबू आहे, माझा रस्ता गेलाय.
हे बघा ना इथेच त्यात आंब्याची कलमा पण दिसतात माका. बरोबर. आणि याऊ वातावरण आहे, तो रस्ता गेलाय, बाजूनेच रस्ता गेलाय, मस्तच वातावरण आहे इथे.
इथे इकडे बाजूला ह्याची सागर राऊत राऊत याची बाग आहे बघ इथे इथे साफसफाई बाकी आता होणार ती साफसफाई नवीन झाली डेव्हलपमेंट नाही, गेल्या वर्षी कलम लावले.
कुठे? हो सागर. अच्छा, तयार करताय का नवीन? हा, नवीन तयार करताय. त्याच्यानंतर अच्छा अच्छा, त्या साईडला. आता त्याच्या पुढे ते नंदू काकाची बाग आहे आणि आम्ही पण लावलेला आहोत तयार करून, तो व्हिडिओ तो तुमका पाठवलाय.
ही नंदू काकाची आहे. नंदू नंदू सुद्धा ते आधी सेंद्रिय सेंद्रियवर रासायनिक ठेवत नाही आणि ते सेंद्रियवर ठेवलं जाते.
बरोबर, सेंद्रिय खतांवरती.
गॅसचा वगैरे गोबर येतो ना, तो खत खत नाही करत, रासायनिक खत वगैरे काय घालत नाही.
बरोबर, त्याच्यावरतीच.
म्हणून त्याच्या म्हणून त्याच्या ना हे काजूला काजू दराला हे दर आहे, काय समजला?
बरोबर बरोबर
हा, म्हणून ते काजू दराला दर आहे. तो चांगला चांगला विकतो काजू, काजू बी विकत नाही तो, काजू घर काढून विकतो तो.
बरोबर
म्हणजे एकशे दहा तो एकशे सत्तर रुपयाने पाडतो.
बरोबर.
एकशे दहा ने जर काजू जात असेल ना काजू बी, तर घर विकून ते एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये काजू बी विक्री झाली अशी तो असं असं करतो तो.
हा हा बरोबर
म्हणजे ते एक ते टेक्निक भेटला त्या धंद्याचा.
बरोबर
हा धंदा म्हणजे किती कुठे कमवायचे काय करायचे हे त्याला टेक्निक मिळालेलं आहे.
बरोबर
असं आहे. म्हणजे लोक काय एकशे दहा रुपयाला घालून मोकळे करतात, तो नंतर मेहनत करतो, मेहनत करतो, हा
बरोबर. स्वतः मेहनत करून स्वतः ते सगळं काजूचं करून तो सगळं उत्पादन घेतो आणि पैसे घेतो, प्रॉफिट घेतो तो.
प्रॉपर्टी करतो तो.
आधी मीठ टाकायची आधी आधी आता
ही बटाट्याची भाजी आहे, स्वादिष्ट दिसते एकदम. बघा, वा वा वा. हा वाफारा येतोय आणि हा इथं भात आहे,
काय खालचं नाणूचा
इथे भाजी आहे
बरोबर टाका.
गाणे बघा मी.
आणि इथे डाळ चाललेली आहे. नंदू काका बनवतात, नंदू दादा, हे नंदू दादा आहेत.
ए रे, कोथिंबीर बारीक करा थोडी.
हे बघा, यांनी चुलीवरती छान अशी डाळ बनवलेली आहे.
पत्रावळी जास्त मिळाली नाही.
सुगंध तर मस्त देतोय.
पत्रावळी म्हणते जास्त
वा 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 वा.
हा, कारण ते पंचवीस.
आया मोदी.
मोरी असा मोरी जिरे बया मोरी जिरा नको.
ते गाडी आणणार का?
हे ना की वरनं डायरेक्ट आणि असं दोन हातान प्रेस कर. असं नाही, असं नाही, तसंच बरोबर आहे. हा, इथे जा. चारी बाजू एक दोन केलं तरी चालेल.
ते गाणे सगळे मग तू बघायला.
आता इथं आपला एक मस्त पदार्थ होतो, तो जेवणानंतर याच्यात यथेच्छ अशी ताव मारला जातो तो पदार्थ आहे आणि तो रस आहे, त्याला बोलतात आमरस नाही, आपला सोलकडी आहे.
विराट थोडीच नाही इकडे.
ही सोलकडी बनवतायत आमचे अं, काका भरत अंकल. भरत अंकल, तुम्ही सोलकडी बनवताय त्यासाठी आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. आता बोल, आता बोल. काका, तुम्ही काय बोलताय काय?
नाही नाही नाही, ते म्हणजे पे बोलते.
काका, तुम्ही गावात गेलास, तुमका कसं वाटतं?
बरं वाटतं.
आणि तुम्ही रिटायर रिटायर झालेले आहात.
आणि करतो आम्ही. आणि आता भरत काकाला मी हे शिकवतोय सोलकढी कशी बनवायची ती.
की सोलकडी कशी बनवायची, बरोबर.
म्हणजे पिये कशी म्हणते
म्हणजे सोला याच्यातच आणि कढी याच्यात, बरोबर बरोबर, गाळायची.
कढी याच्यात आहे म्हणजे ते चाळणीत काढायची ती. मला शिकवता शिकवता पिये पिये कशी झाली पाहिजे. आणि आता त्याच्यात गुळ टाकणार.
काका, फोन येतील ना, नंबर देते.
अच्छा, तुम्हाला जर सोलकडीची ऑर्डर द्यायची असेल तर आमचे काका आहेत, त्यांचा नंबर आहे आठशे चाळीस बावन्न पन्नास, त्या नंबरवरती फोन करा आणि ती सोलकडी तुम्ही मागवू शकता.
तुझ्या दोन पन्नास
हे बघा सोलकडी, सोलकडी.
मोबाईल बघून.
आता मी तुम्हाला एक वेगळ्या माणसाकडे घेऊन जाते. जो वेगळा माणूस हा माझा भाव अक्षय, एका मी सांगलेलं आहे गावाक ये करून, तर तो माझ्या मानाक मान देऊन इलो, त्याबद्दल त्याचे धन्यवाद.
या अनुभव आहे. तुमच्याकडे कॉलेज चालू केलं वेळ येतात देशील मागवावी.
तर भले तो माझा मोठा भाव वाटत असतात, पण मी त्याचा मोठा भाव आहे. बघा, ह्यो खोबरा किस्ता, ह्यो खोबरा किस्ता
गाठ घालू नको जा फुकट. नाही, असं येतं का?
आणि किंवा राजगो,
तुझा भाऊ आहे म्हणून सांगतो.
हा माझा भाऊ आहे.
हा माझा भाऊ म्हणून सांगतो, तुझा भाऊ आहे.
हा या खोबरा किस्ता तो आणि इलो सुट्टी काढून त्याका आताच एक लेख झाली हा. हा आरवी करून नाव आहे तिचा, त्याचाही धन्यवाद. ते तो इथे वेळात वेळ काढून आला करून. हा स्वप्न आहे ह्यो माझा भाव हा. ह्यो राहता तिकडे सुरगी बुडी, पण याचे धन्यवाद मानतोय. नमस्कार नमस्कार करा सुरगी बोलतो स्वप्नील. अरे अंश धन्यवाद. मयूर धन्यवाद कर बाबा, धन्यवाद. राजूभाई धन्यवाद. अक्षय काका धन्यवाद धन्यवाद. ए
यात सुटे झाले आहे, गुळ टाकलाय.
सोलकढीमध्ये गुळ टाकतायत का आता?
आता ढवळतोय
भाई काही रवा भाई को हिजडो आहे.
वा,
आणि चुकून त्यांनी खोबरं टाकलं आतमध्ये.
काय झालं?
ऑर्डर देऊन का
हे गुळ लागणार अजून.
सोलकढी काय ती मजबूत बनवा, मजबूत खाऊन दे पोरांका.
मीठ टाकायला बाकी आहे.
आंबट नको का?
एक ढेप आलो ना गुळाची.
लागतात हा.
कशा?
आता ह्यो माझो झील इलो हा त्या पार्टी, मागीर ताका पण माहित पडा गोया ना बापूस काही पार्टी करत होतो. आणि ह्यो हर्षद पण इलेलो असा.
पहिली याची मुलाखत घ्या भाई घेतली.
हा बरोबर, भाई घ्या भाई घ्या इकडे भाई घ्या.
काय घेऊन येलस तू? तर यो आकाश राऊत, यो याचा युट्यूबचा चॅनल हा. तर यो आता जेव किलो आकडे पार्टी करतात. यो सचिन भाजी वाढता. यो स्वतः तर काही नॉनव्हेज खायत नाही, जिला खाऊ शिकवल्यान व्हेज बटाट्याची भाजी खाऊ.
नाही नाही तो नॉनव्हेज खाता, तो नॉनव्हेज खाता, प्रेम होता तो नॉनव्हेज खाता.
हे सगळे व्हेज वाले, त्यांनी नॉनव्हेज सोडून व्हेज चालू केल्याने तर बरा वाटला मला.
आशू खाई गेलो. व्हेज मग बस ये यार. पतळ घे, पतळ घे.
तुम्ही पण नॉनव्हेज सोडावा ही माझी
जर असा असा जर घे.
नाही नाही, हे पॉसिबल नाही आम्हाला,
नाही, इच्छा पूर्ण नाही होणार तुझी.
Not possible.
कसो रसो बरो ना? बरो ना?
नॉनव्हेज आहे ना?
हे सोम भूत एक चमचो का बघ किचन मध्ये.
यो फौजदारांचो मोठो नातू,
येणार रे,
भाजी लय आहे, व्हेज काय कोण
यांनी नॉनव्हेज सोडल्याने व्हेज चालू केल्यान.
अरे गावा भाजी होती.
काय टेन्शन नको.
लय भाजी आहे.
बटाटे बाबा लय
लय भाजी लय आहे.
हे दोघं भाव वेज हत.
या ह्यो काय तर ह्यो
झालो सपलो, संन्यास घेतले थोड्या दिवसांनी.
नाही नाही, हे करूचा
हे नंतर पण दिसते रे तुका रे.
काय रे तू पण व्हेज हा?
आठ जण झाले,
हा वाईट वाटत पहिलं माझ्या इथून
आठच जण झाले.
माझं एक येणार आता.
आणि पोट दुखलेलं बघ.
आकाश खा वा पोटभर. आकाश खा पोटभर.
नमस्कार. आता हे सगळं काय रांधून झाल्याच्या नंतर यांनी मस्तपैकी जेवण बनवलेलं आहे आणि तुम्ही बघत असाल समोर बघा एकदम झाडं झुडपं बघताना आम्ही एन्जॉय करतोय, पूर्ण वातावरण फुल ऑन एन्जॉय करतोय.
पडून दे.
तुमचं बायको भात सेल्फी वगैरे काढू.
ओमकार, ओमकार, हा.
सेल्फी वगैरे काढू की आम्ही स्टिक वापरतो बघा हाताची सेल्फी स्टिक.
तू व्हेज आहे?
ए भाई, पाठी दे.
तू नॉनव्हेज आहे बाबू?
हे आमच्या
तू व्हेज
बटाट्याची भाजी मस्त आली.
ए पाठी पण द्या भाज्या.
काय बाबा?
भाई, इथे भात वाढ.
असो, भात भात लय घेतलं. खावा रे चापून.
चापून खावा.
हा, पडात खाली, खाली पडात, खाली व्हेज वाले आहेत. व्हेज वाले.
काय टेन्शन करू नको, तुका एडिट करून टाकते मी.
आकाशचं युट्यूब चॅनल काय म्हणतं?
काय चांगले व्हिडिओ बनवतो, मुंबईपर्यंत गावापासून एक चांगला व्हिडिओ म्हणजे सगळेजण बघतात आणि आनंद पण घेतात.
हम्म.
त्याला आता बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक तर सगळे करणारच आहे त्याला, चांगले व्हिडिओ बनवतो मस्तपैकी.
चांगला असणार मग लाईक करणारच ना.
करणारच आहे, तेच बोलतोय मी तुम्हाला. तो आशुतोष राऊत बघा किती जेवतोय बघा, काम पण केलं त्यांनी भरपूर.
सबस्क्राईब शब्द वापरणे.
ते आपल्याला येतच नाही, आपण मराठी माणूस आहे, ते इंग्लिश इंग्लिश नाही आपण बोलत.
आई बसतो बस.
नमो नमो.
अरे भागाचा म्हणे, भागाचा म्हणे, आपण का आपण का चालला?
मला वाटतं राज राऊत यांची
हे मी एक- हे,
आता हा तुषारला लोणचं पाहिजे, हाणायचं कुठून आता?
उडाला उडाला कपितो उडाला, समुद्र उलटो लंकेशी गेला, लंकेशी जाऊन विश्राम केला, विसरू कसा मी गुरुपादुकेला.
नमस्कार पार्वती, हर हर महादेव. जानकी गेली गेली.
जानकी गेली. लंबी विनंती करू गणपती सागरा, अज्ञानात्व हरोनी बुद्धिमती दे आरोग्य. सीताकांत स्मरणा.
झापूक झुपूक.
ही पार्टी एकदम मस्त आणि जबरदस्त झालेली.
जागा कशी वाटली?
मस्त जागा एकदम.
फार्म हाऊस कसं वाटलं?
एकदम जबरदस्त.
कधी पण या, एन्जॉय करा मस्त.
हो, आपल्याकडे आचार्यांपासून
माझ्या माझ्या एक शेतकऱ्याची ही आहे विनंती आहे तुम्हाला, एक शेतकरी आहे मी, तुम्हाला एक विनंती करतो, हे माझ्या फार्म हाऊसचा तुम्ही आस्वाद घ्यावा. तुमचे मित्रमंडळी मित्रमंडळी तर तू कुठे असेल, बाहेर कुठे फिरायला जाण्यापेक्षा माझ्या फार्म हाऊसला भेट द्या, मला भरपूर आनंद वाटेल, विनामूल्य, एक रुपया नको.
बरोबर. आणि तुम्ही या जेवणकरी पण आपले आहेत.
आपण जेवण सगळे आहे, सगळे सिस्टम आहे, संडास आहे, बाथरूम आहे, किचन आहे, जेवण बनवणं आहे, हे आहे, अं, तुम्ही स्वतः जेवण कराल तर सुद्धा गॅस वगैरे सर्व आहे, गॅस गॅसवर पण सगळं आहे, सगळी व्यवस्था आहे.
जेवण बनवून देणारे पण आहेत. बरोबर. किंवा आपले विनायक राऊत आहेत, ते तुम्हाला.
हा, नाही चुलीवर जेवणा चुलीवर कराल तर चुलीवर सुद्धा, चुली पण दोन आहेत, मस्त की जेवण करा तुम्ही मस्त की.
बरोबर.
मला तुम्ही आल्याबद्दल मला बरं वाटलं, माझ्या फार्म हाऊसला तुम्ही भेट दिल्याबद्दल मला बरं वाटलं.
धन्यवाद बाबू काका आपण. बरं, आणि धन्यवाद आम्ही तुमचं करतो, कारण तुम्हाला तुम्ही आम्हाला ही सोय उपलब्ध करून दिली.
येस येस.
कुठे लांब जाण्यापेक्षा सावडावच्या धबधब्यावर नकडी जाणार होतो त्यापेक्षा ह्याच्या आहे.
नाही नाही, सावडाच्या धबधब्यावर ना- नाही तर तुम्ही कुठे मुंबई सोडून कुठे लोणावळा पुणा जाता तिकडे याचा कोकणाचा आस्वाद घ्या ना, मस्त पैसे वाचतील, गावी बघा, आणि माझ्या शेतकऱ्यांनी काय डेव्हलप केलं ते मला शेतकऱ्याला एक आनंद वाटेल.
बरोबर बरोबर. मस्त. बरोबर.
तुमच्यासारखी मंडळी आले तर मला शेतकरी म्हणजे शेतकरी मी पण खुश होईल, बरं वाटलं मला.
बरोबर बरोबर.
बरोबर ना? तुम्ही तर आलिशान फाय स्टार फाय स्टार हॉटेलला आहे ना एसी रूम.
धन <laughs> बरोबर. कधीतरी या नेचर मध्ये खाऊन बघा.
माझ्या नॅचरल नॅचरल एसी आहे माझ्याकडे मस्त पैकी.
बरोबर. तुम्ही बा या भाताच्या बाजू अं, बसान जेवण बघा करून किती बरं वाटतं आता.
वर.